सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण पुणे येथील रहिवासी असलेल्या प्रज्ञा ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा प्रसंग अनुभव सांगणार आहे. आज मी जे काही आहे ते स्वामींच्या कृपेने आहे. आज माझा संसार स्वामी कृपेने एकदम व्यवस्थित झाला आहे. स्वामींनी मला खूप मोठी प्रचिती दिली आहे. स्वामी भक्तांनो, मी काहीच स्वामींची सेवा करत नव्हते. म्हणजे असं म्हणायला देखील हरकत नाही की मला स्वामी काय, त्यांची सेवा कशी असते, ते कसे दिसतात हे देखील माहीत नव्हतं. मी स्वामी सेवेमध्ये माझ्या बहिणी थ्रू आली होती. माझ्या बहिणीने मला स्वामींविषयी सांगितलेलं होतं. ती खूप दिवसाची करत होती, पण मी तिचं कधी ऐकलं नाही. पण मी स्वामींचा फोटो वगैरे काहीच आणलं नाही. पण एक म्हणतात ना, कोणीतरी आपल्याला सांगत असल्यावर एक मनामध्ये कुठंतरी वाटतं आणि नकळतपणे माझ्या तोंडातून श्री स्वामी समर्थ हे निघत असायचं. मला 5 वर्षानंतर मुलगी झाली. मुलगी झाल्यानंतर काय झालं की अचानक मला खूप पेन होऊ लागलं. माझ्या मुली 2 महिन्याची झालेली होती, 2 मंथची झाली. त्यानंतर माझ्या गळ्याखाली अचानक खूप पेन होऊ लागलं. पेन झाल्यानंतर मग आम्ही डॉक्टरकडे गेलो, तर डॉक्टर म्हटले की तिथे एक गाठ तयार झालेली आहे. गाठ त्यानंतर तिथलं गाठ बघितली तर ते डॉक्टर म्हटले की त्यामध्ये पल झाला आहे, त्यामुळे त्याचं ऑपरेशन तातडीने करावे लागेल. माझ्यासमोर खूप मोठा प्रश्न होता आणि खूप भीती वाटत होती. माझ्या लेकराकडे कोण बघेल, आता माझं लेकरू 2च महिन्याचं आहे, कसं करायचं, काय होईल, खूप मोठा प्रश्न. त्यावेळेस मी स्वामींना साकडं घातलं की स्वामी, या मोठ्या विघ्नातून मला निर्विघ्नपणे लवकर बाहेर काढा, जो योग्य मार्ग आहे तो निवडा आणि माझ्या बाळाचे रक्षण करा, त्याची काळजी घ्या जोपर्यंत मी त्याच्याजवळ नाही तोपर्यंत, असं मी स्वामींना विनंती केली. तुम्ही जर आता ह्या सिच्युएशनमधून मला व्यवस्थित बाहेर काढलं तर मी तुमची मरेपर्यंत अखंड सेवा करेल, असं मी स्वामींना वचन दिलं. मी ॲडमिट झाली. ॲडमिट झाल्यानंतर डॉक्टरांनी मला भूल वगैरे दिली. मला भूल प्रचंड चढली होती. मला त्या 5 ते 6 तास काय होत आहे काहीही कळालं नाही. ऑपरेशन छान झालं, पण माझी भूल काही उतरली नाही. त्यावेळेस मला फक्त एकच दिसत होतं, मी महाराजांपुढे बसलेली आहे आणि महाराज माझ्यासमोर आहे आणि स्वामी म्हणत होते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एवढंच मला दिसत होतं. 6 तासानंतर मला शुद्ध आली. मला सर्वप्रथम माझं बाळ दिसू लागलं की माझं बाळ कसं असेल, त्याला किती भूक लागली असेल, ते किती रडत असेल, हाच विचाराने मी व्याकुळ झाली होती. बाळाला बघितलं तर आईने सांगितलं, काय आश्चर्य, आज बाळ रडलंच नाही. रोज जे रडत होतं ते आज अजिबात रडलं नाही आणि व्यवस्थित ते झोपलेलं होतं. त्याला एकदाच मध्ये दूध पाजलं, आता ते एकदम व्यवस्थित झोपलेलं आहे, असं आई म्हटल्यानंतर मला खूप बरं वाटलं. स्वामींनी माझं गाऱ्हाणं ऐकलं आणि सर्व काही व्यवस्थित झालं. आम्ही घरी आलो, 5-6 दिवसानंतर घरी आलो, सर्व काही व्यवस्थित होऊ लागलं होतं. आता मी स्वामींना शब्द दिलेला होता की मी तुमची सेवा करेल. माझं बाळ आता मोठं होऊ लागलं. 5 ते 6 मंथ झाल्यानंतर मी माझे मिस्टरांच्या घरी आले. आता मी स्वामींचा फोटो वगैरे काहीच घेतलेला नव्हता, त्यामुळे मी स्वामींची सेवा फक्त नामस्मरणच करत होते. बाळाला बघायचं, घरातलं काम करायचं, त्यामुळे सेवेला काही वेळ मला मिळत नव्हता. त्यामुळे फक्त तारक मंत्र आणि नामस्मरण एवढीच सेवा मी स्वामींची करत होती. खूप इच्छा होती की स्वामींचा फोटो आणायचा, पण काही योगच येत नव्हता, कारण मला घराबाहेर जाणं खूप मुश्किल होतं. मिस्टरांना सांगितलं तर तेही ऐकत नव्हते. आमचे म्हणजे प्रत्येक नवरा बायकोमध्ये भांडण हे चालूच असतं, कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरून भांडण हे होतच असतं. असंच आमचेही कधी कधी भांडण होत असायचं. आणि त्या दिवशी काय झालं की माझ्या मिस्टरांचं आणि माझं खूप जबरदस्त भांडण झालं. भांडण झाल्यानंतर माझे मिस्टर रागाने घरातून निघून गेले. म्हटलं आता निघून गेल्यानंतर ते थोड्या वेळाने परत येतील, कारण ते लगेच विसरून जातात म्हटलं. आणि मग मी काही टेन्शन घेतलंच नाही. मग संध्याकाळी आमचे भांडणं झाले ते 7-7:30च्या दरम्यानमध्ये ते तिथून निघून गेले. रात्री 12 वाजले, 1 वाजले, मिस्टर घरी आलेच नाही. त्यानंतर रात्रभर मी जागी, काय करावं, फोनही लागत नव्हता, मिस्टरांचा फोन लागत नाही, मिस्टर घरी आले नाही. सकाळ उगला. सकाळ उगलीनंतर मग मी म्हटलं मिस्टर अजूनही आले नाही. मला खूप भीती वाटू लागली. मनोमन स्वामींना प्रार्थना केली की त्यांना व्यवस्थित जिथे कुठे असताल तिथे त्यांना व्यवस्थित ठेवा आणि त्यांना बुद्धी द्या घरी येण्याची आणि त्यांना लवकरात लवकर घरी घेऊन या, असं मी स्वामींना विनंती केली. तेवढ्यात माझं सिलेंडर संपलं. सिलेंडर संपलं, बाळ रडू लागलं. आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न पुढे उभा राहिला. डोक्यामध्ये फार टेन्शन चक्र चालू होतं, घरातलं काम, बाळाला बघणं. मग मी काय केलं, माझे जे दीर आहे ते खालच्याच मजल्यामध्ये राहतात. मग मी माझ्या बाळाला घेऊन तिकडे गेली. तिकडे गेल्यानंतर मी दरवाजा उघडला, त्यांनी दरवाजा उघडला आणि मी आतमध्ये गेल्याबरोबर मला जे दृश्य दिसलं ते बघून मला खूप आनंद झाला, कारण माझे मिस्टर तिथे बसलेले होते. मी मग माझ्या सासूबाई, दीर आणि मी, आम्ही सर्वांनी, मलाही त्यांनी खूप समजून सांगितलं आणि त्यांनाही खूप समजून सांगितलं. त्यानंतर मग माझे मिस्टर माझ्यासोबत घरी आले. घरी आल्यानंतर मग काय झालं की असंच आम्ही बाहेर गेलो होतो. बाहेर गेलो तर माझ्याकडे फार काही पैसे नव्हते आणि मिस्टरांकडेही पैसे नव्हते, कारण पेमेंट हे झालेलं नव्हतं. माझ्याकडे जवळपास फक्त 100 ते 60 म्हणजे 100-150 रुपये असतील. तर काय झालं की मला अचानक म्हणजे दुकान असते ना असे हे करणारी, तर अचानक मला तिथे स्वामींचा फोटो दिसला. तर माझी खूप इच्छा झाली की हा फोटो म्हणजे स्वामींचा फोटो घरी न्यायचा. तो वार होता बुधवारचा. म्हटलं आज फोटो नेऊ, उद्या त्याची स्थापना करू. म्हणून मिस्टरांना म्हटलं 2 मिनटं थांबा, मला इथे थोडंसं काम आहे. मग मी त्या दुकानात गेली, त्यांना म्हटलं की दादा मला स्वामींचा छोटासा फोटो द्या, कितीला आहे? तर ते म्हटले 60 रुपयाला. तर मग मी तो फोटो घेतला आणि म्हटलं जपमाळही घेतली. त्यानंतर मग स्वामीचरित्रही घेतलं आणि त्यानंतर मग त्या दिवशी खूप म्हणजे खूप मला आनंद झाला. मग घरी आलो. घरी आल्यानंतर काय माहीत मला काय होत होतं, असं वाटत होतं की स्वामींना म्हणजे लगेचच स्वामींचा अभिषेक करावा आणि स्वामींना घरामध्ये स्थापन करावे असं मला खूप वाटत होतं. मग माझ्या मनाचं ऐकावं म्हणून मी बहिणीला फोन केला की अगं मी स्वामींचा फोटो आणला, पण उद्या गुरुवार आहे म्हटलं, पण आज मला असं तो खाली ठेवूच वाटत नाही की आजच लगेच देवाऱ्यात ठेवू वाटतोय म्हटलं. तर बहीण म्हटली की अगं गुरुवार असं काही नसतं, सर्व वार सेमच असतात, महाराज प्रत्येक वारी हे येत असतात म्हणे, तू तुझ्या मनाने जे तुझी इच्छा होत आहे तसं कर म्हणे. तर मग मी काय केलं की महाराजांच्या फोटोवरती पुरुषसुक्ताचा अभिषेक केला. बहिणीने सांगितल्याप्रमाणे पंचोपचारे पूजा केली, त्यानंतर आरती वगैरे केली, प्रसाद बनवला आणि महाराजांचा फोटो स्थापन केला. त्यानंतर मग खूप सेवा केली आणि खूप छान वाटत होतं. खूप म्हणजे खूप इतकं छान वाटत होतं ना, घरामध्ये खूप प्रसन्न चैतन्य वातावरण निर्माण झालेलं होतं. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्या मुलीचा बड्डे होता. आणि त्यानंतर मग काय झालं की बड्डेचा होता आणि सर्व पाहुणे वगैरे येणार होते, मोठा बड्डे करायचा होता. तर मग मी काय केलं की सर्व तयारी वगैरे केली. बाहेरूनच आम्ही स्वयंपाक करून बनवून घेतलेला होता, त्यामुळे स्वयंपाकाचं काही टेन्शन नव्हतं. मग माझी आई ही अगोदरच आली होती, बहीणही येणार होती, सर्वजण आले. आणि त्यानंतर संध्याकाळी मग मी महाराजांकडे दिवा लावण्यासाठी गेली. म्हटलं दिवा वगैरे लावावा आणि महाराजांना म्हटलं की स्वामी माझ्या मुलीला तुमचा आशीर्वाद मिळावा, तुम्ही खरंच आलात आहात की नाही हे याची मला काहीतरी प्रचिती द्या म्हटलं. असं स्वामींना मी खूप म्हणजे मनोमन विनंती केली. त्यानंतर मुजरा केला आणि मग आम्ही बड्डेसाठी हे केलं. त्यानंतर म्हटलं केक होता, केक कट केला. तर सर्वप्रथम म्हटलं महाराजांना केक द्यायचा आहे म्हटलं मी म्हटलं. तर म्हणून मग मी तो केक घेऊन स्वामींकडे गेली.
तिथं तो ठेवला तर मला एक वेगळंच त्या फोटोमधून दिसू लागलं की स्वामींच्या कपाळामधून अशी म्हणजे असं रक्ष येत असं सारखं दिसलं. मला काय वाटलं की अगरबत्तीचं कुठंतरी म्हणजे असं लागलं असेल, पडलं असेल. मी खूप निरखून बघितलं पण तिथे कुठेच नव्हतं. अगरबत्तीचं कसं वरती जाणार, आणि ते खालीही शिंतोडे शिंतोडे पडलेले होते. त्यामुळे मग मला खूप असं हे वाटलं की नेमकी काय आहे. मग मी माझ्या आईला बोलवलं, तिनेही बघितलं, ती म्हणे हो गं खरंच आहे. बहीणही आली, ती म्हणे अगं तू म्हणजे किती धन्य आहे म्हणे, मी एवढ्या दिवसाची सेवा करते, एवढी प्रचिती मागते, स्वामींकडे गाऱ्हाणं घालते की मला दर्शन द्या, पण स्वामी मला दर्शन देत नाही. तुझी काहीच सेवा नाही, तू फक्त नामस्मरण करते, तरी स्वामींनी तुझी किती मोठी इच्छा पूर्ण केली. तुझ्या घरी प्रत्यक्षात स्वामी महाराज आले, किती मोठा साक्षात्कार, किती मोठी तुला प्रचिती दिली. खरंच तू खूप भाग्यवान आहे. मागच्या जन्मी काहीतरी खरंच तू खूप मोठं पुण्य केलं असेल, त्यामुळे तुला ही प्रचिती खूप लवकर मिळाली, अशी माझी बहीण म्हणली. त्यावेळेस मला खूप आनंद झाला, इतका आनंद झाला ना की मी तो आनंद शब्दातही वर्णन त्या आनंदाचं करू शकत नव्हती. आणि प्रत्यक्षात स्वामी महाराजांनी माझ्या मुलीला आशीर्वाद दिले, हे माझ्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट होती. त्यानंतर त्या दिवसापासून खूप स्वामींची सेवा घरामध्ये सुरू झाली. मिस्टरांमध्येही प्रचंड बदल झाले. मिस्टर अगोदर खूप चिडचिड करायचे, त्यांचा स्वभाव हा खूप रागीट होता. थोडं जरी बोललं तरी ते लगेच त्यांना खूप राग त्यांचा पारावर होत असायचा. पण आता त्यांचा राग हा एकदम शांत झालेला आहे. त्यांच्या स्वभावामध्ये प्रचंड बदल झालेला आहे. त्यामुळे माझा सुखी संसार हा सुरळीत चालू आहे, तो फक्त स्वामींच्या कृपेने. मी खरंच स्वामींना घरी आणण्यासाठी खूप उशीर केला, पण सर्व काही व्यवस्थित झालं, यातच खूप समाधान आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.